नमस्कार, ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चिंचोटी येथे वादळी वाऱ्याने अनेक झाडं उन्मळून पडलेले आहेत. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता हे कशा पद्धतीचे झाडं या ठिकाणी कोसळलेले आहेत. वारं व वादळी पावसाने या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हतबल झालेला दिसून येत आहे. आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहू शकता कशा पद्धतीचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडलेले आहेत, शेती वाहून गेलेली आहे. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे पाह आपण हे पाहू शकता की हे झाड बघा कसं उन्मळून पडलेलं झाड आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचं फार या झाड उन्मळून पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी केबल तुटलेले आहेत, वायरिंगची तोडमोड झालेली आहे आणि हे फार मोठं नुकसान आहे. हे पाहू शकता आपण या ठिकाणी खांब पडलेले आहेत, उन्मळून पडलेले आहेत, तारासुद्धा पडलेल्या आहेत आणि फार मोठं नुकसान आहे हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. तर हे लाईट अनेक दिवसापासून या लाईटीचा म्हणजे लाईट गेलेली आहे, लाईट या ठिकाणी नाही. शेतकऱ्याचे जे या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तार आपण बघू शकता कशा पद्धतीच्या तारा खाली लोंबकळलेल्या आहेत, पोल उन्मळून पडलेले आहेत आणि यामुळे गावामध्ये लाईट नाही. उकाड्याचे दिवस आहेत आणि खूप टेन्शनमध्ये शेतकरी आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी की किती मोठं झाड उन्मळून पडलेलं आहे. या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी शेतकरी बांधव जमलेले आहेत आणि कशा पद्धतीचे शेतीचं नुकसान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनानं या ठिकाणी मदत केली पाहिजे. आपण हे पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे शेड उद्ध्वस्त झालेला आहे, पत्रे उन्मळून पडलेले आहेत आणि या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. प्रशासना याकडे गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आपण या ठिकाणी पाहू शकता रस्त्यावर झाड उन्मळून पडलेलं आहे. या झाडामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहतुकीला फार मोठा अडथळा निर्माण होत आहे. कसं शेतकऱ्यांना जीवन जगायचं हा प्रश्न शेतकऱ्यापुढे पडलेला आहे. प्रशासनाने तात्काळ यावर उपाययोजना करून शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, मदत दिली पाहिजे, ही एक शेतकऱ्याची भावना आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने शेडचं नुकसान झालेले आहे, पत्रे उन्मळून पडलेले आहेत आणि या ठिकाणी शेतकऱ्याला आशा आहे प्रशासनाकडून. आपण या ठिकाणी पाहू शकता की सोलर पंप जे आहे केशव गोंडे यांच्या शेतातील हा सोलर पंप आहे, पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, उन्मळून पडलेला आहे. या सोलर पंपाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. ही नुकसान भरपाई आणायची कुठून? या ठिकाणी पाहू शकता आपण सोलर पंप कसे लांब लांब जाऊन पडलेले आहेत, उन्मळून पडलेले आहेत आणि हे शोधता शोधता नाकी नऊ आलेले आहेत शेतकऱ्यांच्या. शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान आहे यामध्ये आणि शेतकरी मेटाकुटायला आलेला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे, या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे असे या शेतकरी वर्गातून आपल्याला दिसतंय. आपण पाहू शकता शेतकऱ्याने सोलर पंप जे उडालेले जे ते हे आहेत तर प ते घेऊन आलेले आहेत, सापडत नाहीत, पाते पडलेले आहेत लांब लांब, ते हुडकून आणलेले आहेत त्या ठिकाणी. तरी शासनानं प्रशासनाने याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे.